नमस्कार, मी रजनी कदम. आज फोर्टीन डेज मिरॅकल ट्रेनिंगचे चौथा दिवस आहे. आजचा विषयही खूप महत्त्वाचा होता की आपल्याबरोबरच असलेली व्यक्ती, त्याचेच फ she or he he or she त्यांच्या twenty five things what he can do, what she can do, ह्याच्यामध्ये आपण ॲनालिसिस करायचं आहे. आणि खरंच खूप छान टॉपिक आहे. स्वतःचं ॲनालिसिस आहे की आपण आपल्यासाठी आपण काय केलं काय पाहिजे, काय करायचं राहिलं याचा विचार केला पाहिजे ह्या गोष्टीसाठी. आणि खरंच मला आनंद होतो की ह्या मिरॅकल ट्रेनिंगमधून, ह्या मेडिटेशन्समधून गेले सहा सात महिन्यापासून आयुष्यामध्ये खूप एक्स्ट्रीम चेंजेस आलेले आहेत. मी एक गोष्ट, अजून एक गोष्ट नमूद करू शकते की कृष्णा सर म्हणाले होते की तुम्ही मेडिटेशनमधून तुमच्या बॉडीवर जो सकारात्मक बदल आणि त्याच्यामध्ये वजन कमी करणं पण करू शकता. मी तर तुम्हाला सांगू इच्छिते की माझं टू एक्सेलमधून सिंगल एक्सेलमध्ये वजनाचा फरक पडलेला आहे. ह्या मी सर्व श्रेय हे माझे मेंटॉर श्री कृष्ण भानुसे सर आणि माझे मेडिटेशन यांना देईन. धन्यवाद सर, धन्यवाद युनिवर्स. अहम ब्रह्मास्मी. धन्यवाद ब्रह्मांड.